सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना Shabdyodhha YouTube चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते नाहीत असं अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये म्हटलं जाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या पाच कारणामुळे खरं तर भारतीय संविधानाचे निर्माते संबोधले जातात, ती पाच कारणं आणि त्यासोबतच B N Rao यांची देखील भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये भूमिका आणि एकूणच संविधान सभेतील भाषणं, संविधान सभेतील वादविवाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे भारतीय संविधानाचे निर्माते आहेत या संदर्भाने आणि जग त्यांना भारतीय संविधानाचे निर्माते का म्हणतात या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. अलीकडे आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भाने असू द्यात किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भाने असू द्यात, अनेक विधानं ही लोक करत असतात. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार नाहीत, भारतीय संविधानाचे निर्माते नाहीत अशी चर्चा देखील अलीकडच्या काळात सोशल मीडियामध्ये व्हॉट्सअप आणि फेसबुक युनिव्हर्सिटीमध्ये आपण पाहत असतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माते कसे आहेत या संदर्भाने आपण काही कारणांचा शोध घेणार आहोत. काही पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत, महत्त्वाचे कारण आहेत जे ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून संबोधले जातात. पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा ते अठरा दिवस राबून रात्रंदिवस कष्ट करून या भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्या व्यक्तीच्या संविधानाच्या निर्मितीचा वाटा पाहत असताना त्या व्यक्तीची जर आपण जात शोधली तर स्वाभाविक आहे की त्या व्यक्तीचं कार्यकर्तृत्व या भारतामध्ये त्याच्या जातीवरून ठरवलं जातं आणि हीच मोठी शोकांतिका इथल्या प्रत्येक महापुरुषाच्या पाठीमागे आपण पाहत असतो. महापुरुष कोणत्या जातीतून आलाय, कुठल्या धर्मातून आलाय त्याचा शोध घेतल्यानंतर खरं तर त्याचं कार्यकर्तृत्व ठरवलं जातं. आणि म्हणून आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जर आपण एक व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं तर नक्कीच त्यांचं मोठेपण, त्यांचं कार्यकर्तृत्व आपल्या लक्षात येईल. परंतु जात म्हणून त्यांच्याकडे पाहिलं तर निश्चितच या देशातली जात व्यवस्था आपल्याला त्यांना मोठं मानू देत नाही किंवा तसं आपलं काळीज देखील होत नाही. ही खरं तर त्या महापुरुषाच्या वाट्याला आलेलं दुःख हे आपल्याला सांगता येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे निर्माते कसे आहेत आणि हे पाहत असताना आपल्याला सांगता येतं की अनेक लोक असं म्हणतात की संविधान सभेमध्ये खरं तर तीनशेच्या वर सदस्य होते आणि या सर्वांनी मिळून या देशाचं संविधान लिहिलं. याच युनिव्हर्सिटीमध्ये अनेक त्याचं उत्तर म्हणून लोक उत्तर देत असतात की हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या संविधानाचे निर्माते म्हणून गणले जातात त्या संविधान सभेमध्ये तीनशेच्या वर सदस्य होते. परंतु असं नसतं की एखाद्या व्यक्तीच्या कार्याला आपण एवढ्याच गोष्टीमध्ये सीमित करू शकत नाही. तीनशे सभासद होते, तीनशे वर सदस्य होते. मसुदा समितीमध्ये एकूण सात सदस्य होते, ज्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. परंतु या सदस्यांनी किंवा या सात सदस्यांनी या भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये आपलं काय योगदान दिलं याचं उत्तर मात्र इथल्या कुठल्याच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या तज्ज्ञांना वाटत नाही. परंतु आपण याचा शोध घेणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या मसुदा समितीचे सदस्य होते त्या मसुदा समितीमध्ये जवळपास सात सदस्य होते आणि मग हे सात सदस्य कशा कशा पद्धतीने बाहेर पडले हे आपल्याला सांगता येते. पहिल्यांदा आपल्याला सांगता येते की त्या तत्कालीन संविधान सभेमध्ये या संदर्भाने आपले मत व्यक्त करत असताना टी टी कृष्णामाचारी यांनी फार आपले खरं तर उत्तर दिले होते, त्यांनी जाहीर केलं होतं आणि त्यांनी या संदर्भाने सभागृहा सभागृहाला सांगितलं देखील होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कसे संविधानाचे निर्माते आहेत आणि कसे संविधान सभेत त्यांनी हे स्पष्ट केलं होतं. त्यामुळे कोणी अलीकडे पलीकडे काय म्हटलं हे म्हटण्या सांगण्यापेक्षा त्या संविधान सभेमध्ये असलेले टी टी कृष्णामाचारी यांचं मत हे खरं तर महत्वाचं ठरतं. आणि मग हे सात सदस्य जे होते ते सात सदस्य नेमके गेले कुठे? एकशे एक्केचाळीस दिवस खरं तर काबाड कष्ट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं आणि त्यांच्यावरच या संविधान निर्मितीची जबाबदारी जबाबदारी का आली आणि त्या ती कोणती पाच कारणं आहेत की ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेचे निर्माते म्हणतात. पहिल्यांदा आपल्याला सांगता येतं की हे संवि मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ते सात सदस्य, तर पहिले सदस्य जे होते ज्यांनी राजीनामा दिलेला होता त्यांनी या संविधानाच्या ज्याला ड्राफ्टिंग कमिटी आपण असं म्हणतो त्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये ते सात लोक होते. त्या मसुदा समितीतल्या या पहिल्या सदस्यानं राजीनामा दिलेला होता. आता उरले होते सहा सदस्य आणि यामध्ये आपल्याला सांगता येते की दुसऱ्या सदस्याचा मृत्यू झाला होता, त्यामुळे स्वाभाविक आहे की दोन सदस्य कमी झाले आणि तिसरा सदस्य जो आहे तो अमेरिकेला निघून गेलेला होता. आता सात सदस्यापैकी तीन सदस्य जे आहेत, पहिल्यानं राजीनामा दिला, दुसऱ्या सदस्याचा मृत्यू झाला, तिसरा अमेरिकेला निघून गेला आणि चौथा सदस्य आपल्या राज्यातल्या कामांमुळे तो या कामामध्ये सहभाग घेऊ शकला नाही किंवा त्यांनी त्या कामाच्या व्यस्ततेमुळे संविधान सभेमध्ये मसुदा समितीमध्ये त्या व्यक्तीने काम करण्यास नकार दिला. म्हणजे चौथा सदस्य आपल्या कामाच्या व्यापामुळे याच्यामध्ये येऊ शकला नाही. आता राहिला पाचवा सदस्य आणि पाचवा पाच आणि सहावा सहा सदस्य. पाचव्या आणि सहाव्या सदस्याने खरं तर ते दिल्लीपासून काही दूर अंतरावर राहायला असल्या कारणाने आणि तब्येतीची तब्येत बरी नसल्या कारणाने या पाचव्या आणि सहाव्या सदस्यांना देखील संविधान मसुदा समितीमध्ये मसुदा समितीच्या कामकाजामध्ये सहभाग घेतला नाही. तर हे पहिलं कारण आपल्याला सांगता येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच हे संविधानाचे निर्माते कसे आहेत. खरं तर टी टी कृष्णामाचारी यांचं हे बयान आहे, त्यांचं जे काही मत आहे ते मत महत्वाचं आहे. ते ते अभ्यासकांनी, जाणकारांनी आणि युवा पिढीने खरं तर त्यांची ही मतं, त्यांनी संविधान सभेत दिलेलं भाषण, संविधान सभेतले अनेक डिबेट्स खरं तर अभ्यासू विद्यार्थ्यांनी हे अभ्यासले पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेत संविधानाचे निर्माते कसे आहेत हे खरं तर येणाऱ्या पिढीनं अभ्यासलं पाहिजे. केवळ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या पोस्ट पाहून, फेसबुकवरच्या पोस्ट पाहून ही मतं व्यक्त करणं खरं तर त्या महापुरुषावर अन्याय करण्यासारखं आपल्याला म्हणता येते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान सभेतील भाषणं असतील, कृष्णमाचारी यांची असलेली भाषणं असतील किंवा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिक्रिया असतील, या सर्वांची जर भाषणं आपण अभ्यासली तर आपल्याला नक्कीच कळतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते कसे आहेत. दुसरं कारण आपल्याला सांगता येते की ते कारण म्हणजे जगातल्या संविधानाचा अभ्यास करणारे करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कायद्याचा अभ्यास असणारे बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव देशामध्ये होते. आता पुन्हा प्रश्न असा पडतो की ते एकमेव होते का? तर स्वाभाविक आहे की बाहेरच्या देशांच्या राज्यघटनाचा अभ्यास करणे किंवा त्यासाठी आपला वेळ देणे इतरांना जमलं नाही, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते केलं. ते मसुदा समितीचे अध्यक्ष असल्या असल्या कारणाने त्यांनी या मसुद्यावर चांगला अभ्यास केला आणि म्हणून जगातील संविधानाचा अभ्यास करणारे एकमेव विद्वान खरं तर भारतामध्ये होते आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा कायद्याचा अभ्यास होता, त्यांनी कायद्याचं काम देखील पाहिलेलं होतं आणि म्हणून कायद्याचा अभ्यास असणारे, कायद्याचं काम पाहिलेले आणि तेवढेच नाही तर या देशातल्या पिढ्यानपिढ्यांना खरं तर न्याय देण्यासाठी त्याच्याकडे पिढ्यानपिढ्या अवलंबून होत्या. ज्या संविधानावर येणाऱ्या पिढ्यानपिढ्या म्हणजे केवळ एका समुदायाच्या नाही तर या देशातल्या अनेक पिढ्या या संविधानावर उभ्या राहणाऱ्या होत्या आणि म्हणून या कामासाठी कायद्याचा अभ्यास असणारी व्यक्ती, कायद्याची जाण असणारी व्यक्ती आणि सामाजिक जाण असणारी व्यक्ती देखील या ठिकाणी असणं गरजेची होती. आणि म्हणून संविधान सभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये हे सर्वच गुण दिसले, ही विद्वत्ता दिसली, सामाजिक जाणीव नेणीव दिसली आणि म्हणून संविधान सभेने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती या कार्याची जबाबदारी सोपवली होती, जी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लीलया पेललेली होती. त्यामुळे त्या सर्व गोष्टीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दुसऱ्या करणारे म्हणजे ते विद्वान आहेत, ते कायदेपंडित आहेत, त्यांनी देशाच्या अनेक राज्यघटनांचा अभ्यास केलेला आहे आणि विशेषतः सामाजिक जाण असलेले आणि त्यासोबतच विद्वत्ता असलेले, बॅरिस्टर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव भारतामध्ये व्यक्ती यासाठी खरं तर योग्य होते आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जबाबदारी दिलेली आपल्याला सांगता येते. तिसरं कारण आपल्याला सांगता येते की अनेक लोक असं म्हणतात की B N Rao यांनी मसुदा, कच्चा मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे दिलेला होता. खरं तर एखाद्या महाविद्यालयाचा प्राचार्य असतो आणि त्या महाविद्यालयाचा प्राचार्य मुलांना लायब्ररी खुली करून देतो आणि मग लायब्ररीमध्ये जाऊन पुस्तक वाचायला, हे हे पुस्तक वाचा किंवा हे पुस्तक आम्ही लायब्ररीत ठेवले ते वाच वाचून घ्या आणि त्याच्यावर तुम्ही तुमची गुणवत्ता सिद्ध करा असं म्हणणारा प्राचार्य त्या डिग्रीचा किंवा त्या विद्यार्थ्याच्या यशाचा तो प्राचार्य त्या महाविद्यालयाचा तो काय त्याचा मालक ठरू शकत नाही किंवा त्या विद्यार्थ्याला मिळालेल्या मिळालेल्या पदवीचा तो मानकरी प्राचार्य ठरत नाही. आणि तसंच झालेलं आहे भारतीय संविधानाच्या निर्मितीवेळी मसुदा जो काय आहे कच्चा, अनेक राज्यघटनांचा त्याच्यामध्ये कच्चा मसुदा होता, तो बाबासाहेबांकडे दिलाही असेल. कारण स्वाभाविक आहे की B N Rao हे त्या मसुदा एकूणच संविधान सभेच्या आणि या संविधान निर्मितीचे सल्लागार आहेत आणि त्यामुळे सल्लागार व्यक्ती असा सल्ला देऊ शकते याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी ते संविधान लिहिलं. परंतु जाणीवपूर्वक काही लोक या संदर्भामध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये, फेसबुक युनिव्हर्सिटीमध्ये आपली अशी मतं व्यक्त करतात. अशा व्यक्तींचा अभ्यास खरं तर इथल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी, विद्वानांनी, राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी, कायद्याच्या अभ्यासकांनी याचा अभ्यास केला पाहिजे. आणि एखाद्या व्यक्तीचं कार्यकर्तृत्व आपण जर नाकारत असाल तर ती खरं तर या देशाची शोकांतिका असणार आहे. कारण B N Rao यांनी त्या प्राचार्यासारखंच मी उदाहरण तुम्हाला दिलं की एखाद्या महाविद्यालयाचा प्राचार्य आपल्या विद्यार्थ्याला लायब्ररी खुली करून देतो, ग्रंथालय खुलं करून देतो, याचा अर्थ सर्वच विद्यार्थ्यांच्या डिग्र्या या त्या व्यक्तीच्या नावावर राहत नाहीत, कारण ते सल्लागार असतात. असे सल्लागार B N Rao होते, त्यामुळे B N रावांचंही महत्व आपण इथं कमी करत नाही, तर ते त्यांच्या जागेवर योग्य आहे, ते त्यांच्या जागेवर मोठेच आहेत, त्यांचं देखील मोठेपण त्यांच्या जागेवर आपण मान्य केलं पाहिजे. परंतु याचा अर्थ असा नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्मातेच नाहीत असं काही लोक म्हणतात, हे मात्र त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. आणि B N Rao या सल्ला सल्लागार आहेत आणि B N Rao यांनी काही सल्ला दिलाच नाही असंही आपल्याला म्हणता येत नाही. त्यामुळे दोन्हीही व्यक्तीचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा B N Rao असतील, यांचं त्या त्या ठिकाणी त्यांचं महत्व आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की B N Rao यांचं निश्चितच योगदान आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की ते त्या ते ते भारतीय संविधानाचे निर्माते होऊ शकत नाहीत, बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे निर्माते होऊ शकत नाहीत असं म्हणणं हे खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यावर आणि त्यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वावर खरं तर संशय घेण्यासारखं आहे आणि त्यासोबतच त्यांचं कार्यकर्तृत्व नाकारण्यासारखं आहे. ती कृतज्ञता खरं तर भारतीय लोकांनी दाखवू नये, त्यांचा अभ्यास त्यांनी नक्कीच केला पाहिजे. जर चौथं आपल्याला कारण सांगता येईल किंवा चौथं जे महत्वाचं काय कारण आहे ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते आहेत हे आपल्याला सांगता येते की त्या काळामध्ये आपण पाहतोय की बॅरिस्टर आणि अनेक राज्यघटनांचा अभ्यास केलेले, अनेक देशात जाऊन अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे विद्वान आहेत. त्यामुळे त्यांचा अभ्यास आणि त्या त्या त्यांनी ज्या पद्धतीने त्या काळामध्ये एकमेव विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, बाकीचे विद्वान नव्हते अशातला भाग नाही, परंतु ज्यासाठी जे संविधान निर्मिती करायची आहे त्या संविधानाच्या निर्मितीसाठी कायद्याचा अभ्यास असणं गरजेचं असतं आणि म्हणून कायद्याचा अभ्यास असलेले बॅरिस्टर असलेले आणि लंडनसारख्या ठिकाणी जाऊन या सर्व कायद्याचा अभ्यास करणारे बाबासाहेब, बॅरिस्टर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच खरं तर या संविधानाच्या निर्मितीसाठी योग्य होते असं संविधान सभेला वाटलं. म्हणून संविधान सभा असेल आणि सल्लागार B N Rao असतील, या सर्वांनी खरं तर या ठिकाणी या विद्वान व्यक्तीसाठी ही जागा महत्वाची ठरवली आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मसुदा समितीचे अध्यक्ष केले. आणि आपण वर पाहिल्यानुसार अनेक लोक जे आहेत त्याच्यातून बाहेर पडले आणि सात सदस्यांच्या या टीममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे होते की त्यांनी या संविधाना संविधानाचा आणि अनेक राज्यघटनांचा अभ्यास करून या देशाचं संविधान निर्माण केलं. ते संविधानाचे निर्माते ठरतात. पाचवं महत्वाचं कारण आपल्याला सांगता येते, जगातल्या अनेक विद्वानांनी, भारतीय तर आहेच आहेत, परंतु जगातल्या अनेक विद्वानांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते कसे आहेत हे सांगितलेलं आहे. खरं तर हे संविधान निर्माण करत असताना अनेकांना असं वाटलं की या संविधाना या देशाचं संविधान निर्माण करण्यासाठी एखाद्या विदेशी व्यक्तीला बोलवावं, परंतु आपल्या देशाचं संविधान विदेशी व्यक्तीला लिहायला लावणं आणि देशातली सामाजिक परिस्थिती त्या व्यक्तीला माहीत नसते याची जाणीव खरं तर त्या काळामध्ये नेहरू असतील, गांधी असतील, B N Rao असतील, पटेल असतील, अशा सर्व लोकांनाही वाटत होतं. त्या काळातल्या अनेक नेतृत्वाला ते वाटत होतं आणि म्हणून विदेशी व्यक्ती न बोलवता आपल्या देशातली एक विद्वान व्यक्ती आहे त्यांच्याकडेच ही जबाबदारी द्यायला काय हरकत आहे असं देखील सर्व विद्वानांना वाटलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरं तर या मसुदा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि एकूणच संविधान सभेमध्ये त्यांना सामावून घेऊन खऱ्या अर्थानं भारतीय संविधान लिहिण्याची जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर दिलेली आपल्याला दिसून येते. अनेकांनी खरं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचं आत्म म्हणजे नेहरू यांचं आत्मकथन लिहिणारे, त्यांच्या संदर्भामध्ये नेहरू हे पॉलिटिकल बायोग्राफी हे पुस्तक लिहिणारे तज्ज्ञ मायकल ब्रेचार यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकूण राजक एकूण संविधानाच्या निर्मितीमधील योगदान हे अभ्यासलेलं आहे, त्यांनी देखील सांगितलेले आहे. स्वतः नेहरू असतील किंवा समकालीन अनेक लेखकांनी, समकालीन अनेक विद्वानांनी निर्विवादपणे मान्य केले की या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. आता आपल्याला असा प्रश्न पडेल की अनेक लोक असं फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती असं लिहितात की बरेच सदस्य होते आणि तीनशे वर सभासद संविधान सभेमध्ये होते आणि त्यामुळे एकट्या डॉक्टर बाबासाहेबांना का श्रेय दिलं जाते, त्याची ही सर्व कारणं आपण सांगितली की सात लोक मसुदा समितीमध्ये होते, सर्व वेगवेगळ्या कारणाने बाहेर पडले आणि ती जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येऊन पडली होती आणि त्यांनी ती पेलली देखील. आता याच्यामध्ये अजून एक आपल्याला सांगता येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या संविधान सभे मसुदा समितीमध्ये काम करत असताना अनेक अनेक वेळा सभागृहात त्यांना पंचवीस पंचवीस वेळा उभं राहावं लागायचं आणि त्यांना या सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे संविधान सभेतल्या सर्व सभासदांच्या प्रश्नांची उत्तरे, त्यांची समीक्षा, त्याचे हेच कलमावर विविध कलमावर झालेली चर्चा, या चर्चेतूनही संविधान निर्माण झालं. म्हणून नव्या पिढीनं अभ्यास करत असताना संविधान सभेतील वादविवाद किंवा संविधान सभेतील झालेली चर्चा ही अभ्यासून खरं तर या संदर्भाने आपली मतं व्यक्त करायला पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं होत नाही. कुणीतरी फेसबुक व्हॉट्सअपमध्ये लिहितं, त्याच्यावर आपण चर्चा करतो. जवळपास जनतेसाठी, सभासदासह भारतीय जनतेसाठी सुद्धा संविधानाच्या निर्मितीच्या वेळी सल्ला मागितलेला होता. त्यांच्या अनेकांनी आपले सल्ले देखील दिलेले होते. अनेकांनी तसे संशोधनपर सल्ले दिलेले होते. सात हजार सहाशे पस्तीस असे खरं तर सल्ले आलेले होते. त्यांचे अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली होती. जनतेसाठी सुद्धा हे संविधान निर्मिती होत असताना चर्चेला खुलं ठेवलेलं होतं आणि त्या खुल्या चर्चेतून जवळपास सात हजार सहाशे पस्तीस निविदा आल्यानंतर त्याच्यानंतर पाच हजार एकशे बासष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी हे वगळलेले होते. त्या चर्चेतून ते सल्ले वगळलेले होते आणि जवळपास दोन हजार चारशे त्र्याहत्तर सल्ल्यांचा देखील संशोधनाचा देखील बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये टाकलेले होते. एकूणच काय तर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने जरी हे संविधान लिहिलेलं असलं तरी अनेकांच्या सल्ल्यांचा विचार या ठिकाणी केलेला आहे, जनतेच्या सल्ल्याचा विचार केलेला आहे. अनेक वेळा एका एका मुद्द्यावरती पंचवीस पंचवीस वेळा, तीस तीस वेळा सभागृहामध्ये तीन तीन चार चार तास उभं राहून बाबासाहेबांना त्याची उत्तर द्यावी लागायचे, कारण हे सर्व त्यांना प्रश्न विचारायचे, त्या प्रश्नाची उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्यायचे. आणि अनेक वेळा एखाद्या वेळी जर संविधान सभेला एखादा मसुदा किंवा एखादी एखादा कलम किंवा एखादा कायदा मान्य नसेल तर तो कायदा चर्चेअंती बहुमताने तो मागे घ्यावा लागायचा आणि अनेक वेळा त्याच्यावर चांगलं उत्तर देऊन तो त्याच्यामध्ये सामील देखील करावा लागायचा. एकूणच काय तर या संविधान सभेमध्ये नक्कीच तीनशेच्या वर सदस्य होते, आपण नाही म्हणू शकत नाही. आणि संविधान मसुदा समितीमध्ये सात सदस्य होते, सहा लोकांनी अंग काढून घेतलेलं होतं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि राहिले एकटे बाबासाहेब यांनी हे संविधान निर्माण केलं, अनेकांच्या चर्चेला तोंड दिलं आणि जनतेसाठी खुलं करून पुन्हा त्याचा मसुदा तयार करून या देशाचं संविधान उभं राहिले. आणि म्हणून या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये आपण पाहतोय की असं नाही की एखाद्या व्यक्तीला हे संविधान अर्पण करण्यात आलंय, एखाद्या देवाधर्मात एखाद्या देव देवी देवताला अर्पण करण्यात आलेलं नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकरांनी लिहिलंय म्हणून त्यांनी स्वतः प्रती देखील ते अर्पण केलेलं नाही. तर या देशातल्या जनतेला म्हणजे आम्ही भारताचे लोक आणि भारतात सार्वभौमत्व निर्माण करण्यासाठी, प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण करण्यासाठी हे आम्ही भारताचे लोक स्वतःप्रती म्हणजेच हे जनतेला अर्पण केलेलं हे संविधान आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते ठरतात, परंतु हे अर्पण मात्र ते जनतेला करतात, कारण हे जनतेच्या मंथनातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कष्टातून उभं राहिलेलं संविधान आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही. केवळ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या चर्चा पाहून आपण जर त्यांना संविधानाचे निर्माते नाही असं जर म्हणत असाल तर आपल्यासारखा कृतज्ञपणा हा दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याच देशातल्या लोकांकडे नसेल, हे आपल्याला जाणीवपूर्वक सांगावं लागेल. एकूणच काय तर या देशाचं संविधान निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण त्यांना तशी जाणीव, नेणीव, सामाजिक जाणीव होती. त्यासोबतच ते विद्वान होते, त्यासोबतच कायद्याचा अभ्यास करणारे कायदे पंडित होते आणि त्या काळामध्ये सर्वाधिक डिग्र्या घेतलेले, केवळ डिग्रीज घेतलेले नाही तर त्या त्यासाठी त्यांनी अपार मेहनत केली होती, त्यासाठी ते काम देखील करत होते. आणि म्हणून समकालीन लेखकांनी, समकालीन विद्वानांनी, समकालीन नेतृत्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच निर्विवादपणे संविधानाचे निर्माते म्हटलेलं आहे. तेवढंच नाही तर भलेही त्यांचा काँग्रेस, गांधी, नेहरू यांच्यासोबत वैचारिक मतभेद असले तरी त्यांनी देखील संविधानाचे निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे आहेत हे संविधान सभेमध्ये सांगितलेलं आहे. टी टी कृष्णमाचारी असतील किंवा नेहरू असतील किंवा समकालीन अनेक विद्वान असतील, त्यांनी देखील ते मान्य केलेलं आहे आणि म्हणून या देशाचे संविधान निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. धन्यवाद.